काय मागणी असणार आहे तुमची?
अतिशय अमानवीय आणि राक्षसीय पद्धतीने वैष्णवीला मारलंय त्यांनी, तिची हत्या केलेली आहे आणि त्यामुळे या मरेस्तोवर फाशी व्हावी हीच सगळ्यांची इच्छा आहे. देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी त्या ठिकाणी ज्या ॲक्शन्स घेतल्या त्या तुम्ही सगळ्यांनी बघितलेल्या आहेत. मी पहिल्या दिवसापासून सांगत होते, कोणीही असो, कितीही मोठा असो, कुणाच्या ताटात जेवणारा असो, पण त्याला सोडलं जाणार नाही. आज या प्रकरणामध्ये वैष्णवीला मारणारे तिचा सासू, सासरा, दीर, नणंद हे सगळेच्या सगळे आतमध्ये आहेत. त्यांना या दिवसांमध्ये फरार झाले होते. ज्यांनी ज्यांनी त्यांना आसरा द्यायचं काम केलं त्यांना सुद्धा आतमध्ये घेतलेलं आहे. एक माणूस फरार आहे, तो सुद्धा लवकर पकडला जाईल. मला तर वाटतं की आणखीन चौकशी चालू आहे पोलिसांच्या. याच्यामध्ये जितके काही धागे दोरे पोलिसांना सापडतायत त्याच्यावरती कार्यवाही होईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. मला तर अगदी असं म्हणायचं आहे की असा असं शिक्षा आणि अशी फाशी की कुणाचं धाडस झालं नाही पाहिजे. घरच्या लेकीबाळींवरती, सुनांवरती बोट लावायचं आणि त्यांना मारायचं. ज्या पद्धतीने म्हणजे तिला मारलं गेलंय, अमानुषपणे मारलं गेलंय. आज ज्यांचं लेकरू गेलंय त्यांच्या डोळ्यातलं पाणी खळत नाहीये. आपण काय करू शकतो एक कार्यकर्ता म्हणून? एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे सगळी ताकद कसपटे परिवाराच्या सोबत आहे आणि त्यानंतर जे जे काही करता येईल ते निश्चितपणे त्या ठिकाणी केलं जाईल. पोलीस अतिशय राईट ट्रॅकवरती आहेत. यामध्ये अजून चौकशा, अजून याच्यामधले जे कल्प्रिट्स आहेत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी शासन होणार.
ताई, पी एम रिपोर्ट समोर आले, तर त्याच्यात एक धक्कादायक माहिती आली की चो जेव्हा अ, वैष्णवीचं निधन झालं त्याच्या चोवीस तासाआधी तिला मारहाण झाली होती. जेव्हा
हो, मी तेच म्हटलं मी की इतकी अमानुषपणे मारलं, इतकं राक्षसीपणे मार मारलंय की विश्वास बसत नाहीये की या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा पोरींना इतक्या वाईट पद्धतीने मारलं गेलंय. जनावराला सुद्धा कोणी मारत नाही हो असं. तिच्या नऊ महिन्याचं लेकरू, त्याच्यातही या हरामखोरांचा जीव अडकला नाही. मला म्हणजे यांना यांना बोलू तितके शब्द कमी आहेत आणि म्हणूनच जास्तीत जास्त शिक्षा ही त्या ठिकाणी त्यांना देण्यात येईल. आत्ताच वैष्णवीच्या आई, बाबा, काका यांनी एक इच्छा सांगितली की त्यांना राजेश केवाडिया हे त्या ठिकाणी वकील म्हणून हवेत आणि निश्चितपणे देवेंद्रजी त्याच्यावरती ॲक्शन घेतील आणि त्या ठिकाणी केवाडिया जे आहेत त्यांना ही केस सुद्धा सुपूर्द करतील. त्याचबरोबरीने त्यांच्या मनातली जी भीती आहे की या केसमध्ये लता हगवणे जी वैष्णवीची सासू होती, तिचा सख्खा भाऊ हे पोलीस दलामध्ये आय जी आहेत आणि ते आजही त्यांना मदत करतायत असा त्यांचा त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. मला निश्चितपणे इथेही सांगायचं आहे, कुणीही असेल तरी देवेंद्रजींच्या राज्यात महायुतीच्या सरकारमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. त्या आय जी सुपेंचा कुठेही जराही कशाही पद्धतीत हस्ते परहस्ते डायरेक्टली इनडायरेक्टली कुठूनही अशा पद्धतीने आरोपींना मदत करण्याची भूमिका दिसली तर तात्काळ त्यांच्यावरती देवेंद्रजी कारवाई करतील हा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे.